WARDHA जिल्ह्यातील धोत्रा ते अल्लीपूर मार्गाने 15 दिवसा अगोदर रात्रीला रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्परने ऑटोला धडक दिली, ज्यातील प्रवासी विलास हजारे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना सावंगी येथे रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले. या धडकेत त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले होते. सावंगी मेघे येथे त्यांच्यावर उपचार सुरू होता. उपचारादरम्यान आज पहाटे त्यांचा मृत्यू झाला. विलास हजारे यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिवार उघड्यावर पडला आहे. अवैध रेतीची वाहतूक अल्लीपूर या मार्गाने भर दिवसा व रात्री सर्रासपणे सुरू आहे. मात्र याकडे महसूल विभागाचे व पोलीस विभागाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येत आहे. दिवसेंदिवस भर वेगामध्ये टिप्पर चालक रेतीची वाहतूक करीत असून अद्यापही रेती घाटाचे लिलाव झाले नाही. फक्त डेपोमध्ये रेती जमा करण्याकरिता आदेश दिले आहे, मात्र रेतीची अवैध वाहतूक सुरूच आहे. अवैध वाहतूक कोणाच्या आशीर्वादाने होत आहे अशी चर्चा सध्या गावात आहे. या प्रकरणाला पंधरवाडा उलटूनही आरोपी फरार आहे. हायवेवरील CCTV फुटेजमध्ये आरोपी आढळून आले असता अल्लीपूर पोलीस गप्प का असे प्रश्न गावकऱ्यांमध्ये आहे. शेवटी ठाणेदार प्रफुल्ल डाहुले यांच्या तपासावर सर्वांचे लक्ष लागले आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, WARDHA.